लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ, त्याचप्रमाणे पश्चिम बंगाल येथे डॉक्टर भगिनीवर झालेला अन्याय, अत्याचार आणि बलात्कार, मणिपूर येथे माता भगिनींची काढलेली नग्न धिंड या सर्व घटनांचा तीव्र निषेध म्हणून आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं नाशिकमध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणाहून या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. या आंदोलनादरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र fadnvis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पोस्टर झळकावून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. तसेच बदलापूर येथील घटनेतील अक्षय शिंदे याच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी पोस्टर देखील फाडलेले आहे. अमानवीय अमानुष कृत्य करणाऱ्या प्रवृत्तीला जरब बसणं गरजेचं असून ही केस फास्ट ट्रॅकवर चालवावी अशी भूमिका संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. बदलापूर येथे चिमुरडीवर झालेल्या बलात्काराच्या तसेच पश्चिम बंगालातील डॉक्टर भगिनीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज हे आंदोलन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं नाशिकमध्ये करण्यात आलेलं आहे.
जय शिवराय. अ, मी नाशिक महिला जिल्हाधिक जिल्हाध्यक्ष प्रज्ञा विकास टुपके. अ, आज या ठिकाणी आम्ही सगळे संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते जमलो आहे. ते जे काही दो पूर्ण आपल्या महाराष्ट्रात, भारतात ज्या गोष्ट घटना घडत आहेत त्याच्या विरोधात हे आंदोलन करतो आहे. आणि हे किती जरी केलं तरी कमीच पडणार आहे, कारण या घटना वारंवार रोज, काल पण एक नवीन घटना बाहेर आलेली आहे, रोज एक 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 घटना बाहेर निघते, या सगळ्या थांबल्या पाहिजे, याच्यासाठी हा निषेध आहे. आणि मी सगळ्या महिलांना खरंच विनंती करेल की प्रत्येकाच्या घरात मुली आहेत, बहिणी आहेत, तुम्ही किती दिवस या सगळ्या गोष्टींच्या सगळ्या गोष्टींना घाबरून घरात बसणार आहे? आजही तुम्ही रस्त्यावर नाही उतरल्या तर तुमच्या मुलींच्या बाबतीत तेच घडायला वेळ नाही लागणार. आज तिथे घडलंय ते उद्या आपल्याही घरात घडू शकतं, याचा विचार करून सगळ्यांनी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. आणि मी प्रत्येक शाळांना विनंती करते, आम्ही प म्हणजे वैयक्तिकरित्या प्रत्येक शाळेमध्ये जाऊन या गोष्टींची चौकशी करणार आहे की जे काही व्हॅनवाले आहेत, बसवाले आहेत, जे तुम्ही काय का शाळेत कामाला ठेवतायत लोकांना, जे जेंट्स तुम्ही तिथे कामाला ठेवतायत त्यांचं पोलीस व्हेरिफिकेशन होतं आहे का, पालकांपर्यंत त्याची दखल घेतली जाते आहे का, या सगळ्या गोष्टीचं आम्ही स्वतः प शाळेत जाऊन चौकशी करणार आहे आता. आणि असंच सगळं तत्पर प्रत्येक महिलेने राहावं हीच मी आज सगळ्यांना कळकळीची विनंती करते आहे. आज आमच्याही घरात मुली आहे म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो आहे असं नाही आहे, पण तुमच्या पण मुलींचा विचार करा आणि या सगळ्या आंदोलनात सगळ्यांना सहभाग करा, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
महिला आघाडीच्या अधिकाऱ्यांनी यावेळी जोडे मारत आंदोलन केलंय. संबंधित व्यक्तीविरोधात निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. या आंदोलनाप्रसंगी संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या प्रज्ञा टुपके, मंदा दोडके, हिरामन वाघ, अनिल आहेर, नितीन रोटे, करण गायकर, सचिन पवार, संभाजी ब्रिगेडचे जिल्हा प्रमुख शरद लबडे, प्रफुल्ल वाघ, विक्रम गायधनी यांच्यासह आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.